यशवंत सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी आचारसंहिता संपल्यानंतर केंद्राच्या मदतीने प्रयत्न करणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वळती तालुका हवेली येथील उद्योजक एल पी कुंजीर यांच्या निवासस्थानी भेट दिल्यानंतर नागरिकांशी संवाद साधताना सांगितले. आचारसंहिता संपण्यापूर्वी कारखान्याची सद्यस्थिती, ऑडिट रिपोर्ट तसेच यांत्रिक दुरुस्ती अहवाल, बँकेचा वित्तीय लेखा तयार ठेवण्याच्या सूचना सर्व संचालक मंडळाला अजित पवार यांनी केल्या. तर आचारसंहिता संपल्यानंतर केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या मदतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व मी स्वतः केंद्र सरकारचे एन सी डी सीचे आर्थिक पॅकेज मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे अजित पवार यांनी सर्व संचालक मंडळांना आश्वासित केले. यावेळी उद्योजक एल बी कुंजीर, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश घुले, तालुका अध्यक्ष दिलीप वाल्हेकर, महानंदाचे अध्यक्ष वैशाली नागवडे, अण्णासाहेब महाडिक, यशवंत सहकारी साखर कारखान्याचे chairman Subhash Jagtap, vice chairman Moreshwar Kale, संचालक संतोष कांचन, नवनाथ काकडे, सुनील कांचन, राहुल घुले, शशिकांत चौधरी यांच्यासह इतर संचालक, तालुक्यातील इतर नागरिक, कार्यकर्ते उपस्थित होते. गेली बारा वर्षापासून बंद अवस्थेत असलेला यशवंत सहकारी साखर कारखाना सुरू करण्याबाबत अजित पवार यांनी संचालक मंडळाला काय सूचना केल्यात पाहूया.
थेऊर कारखान्याचा इथं स्वतः चेअरमन सुभाषराव जगताप हजर आहेत, व्हाईस चेअरमन मोरेश्वर काळे हजर आहेत, स- संचालक काही इथं हजर आहेत. मला त्यांनी मध्ये भेटायला आलेले होते. काम त्यांनी फार अवघड त्यांच्या पाठीवर घेतलेलं आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं आहे आणि त्याच्याकरता त्यांनी माझ्याशी बोलल्यानंतर मी त्या दिवशी त्यांना एका बँकेच्या संदर्भामध्ये काही गोष्टी सांगितल्या. काल ते जाऊन त्यांच्याशी चर्चा करून आलेत. एका चांगल्या संस्थेच्या मार्फत त्याचा सगळा सर्वे करण्याच्या पण मी पत्र द्या म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यातनं आत्ता नक्कीच कारखाना साईटवर थेऊरला काय काय तिथं आहे आणि काय काय नवीन आणावं लागणार आहे, करावं लागणार आहे, त्याचा खर्च किती आहे वगैरे त्याचा सगळा साधक बाधक विचार करावा लागणार आहे. मी त्यांना म्हणालो की चार पाच तारखेपर्यंत आचारसंहिता जूनपर्यंत चालणार आहे, तोपर्यंत हे सगळ्या तुम्ही त्या ठिकाणी करा. त्यांना ज्या सूचना द्यायच्या त्यांना दिलेल्या आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून माझा मी वयाच्या चोवीसाव्या वर्षापासून ह्या साखर कारखानदारीशी संमत आहे. माझ्या छत्रपती कारखान्याच्या लोकांनी मला तिथं डायरेक्टर केलं होतं. आज अनेक कारखाने माझ्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये चालतात. मी त्यांना सल्ला देतो, मार्गदर्शन करतो, चांगला भाव कसा माझ्या शेतकऱ्यांना मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतो. तशाच पद्धतीनं पुन्हा एकदा तुमच्या माझ्या हवेली तालुक्याचं वैभव जे अण्णासाहेब मगरांनी उभं केलेलं होतं, जे दत्तोबा कांचनांनी उभं केलेलं होतं, जे मणिभाई देसाईंनी उभं केलेलं होतं, जे शिवाजीराव घुलेंनी उभं केलेलं होतं, अशा अनेक दिग्गजांचा हातभार ह्या कारखान्याला लागलेला आहे. आणि नंतर मात्र त्या कारखाने अवकळ आलेली पण पाहिलेली आहे. ठीक आहे, त्याच्यात पुन्हा आपल्याला आर्थिक सुबत्ता त्या त्या भागामध्ये आणायची आणि त्याकरता आपल्याला सगळ्यांना कष्ट घ्यायचे. सुरुवातीला मी सुरुवात नशिबाने मी राज्य सरकारमध्ये देखील आहे आणि त्याच्यामुळं अर्थ विभाग असेल किंवा सहकार विभाग असेल तो आपल्या दिलीप वळसे पाटील साहेबांच्याकडे आहे. अशा या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे आपण काही काळजी त्या ठिकाणी करू नका. आपण मी करतो मी करतो आपण त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही फक्त ह्या दिलेल्या संचालक बोर्डावर विश्वास ठेवा आणि संचालक बोर्डाने पूर्वीच्या काळामध्ये कारखाने उभे करत असताना त्यावेळेसचं संचालक बोर्ड अक्षरशः भाजी भाकरी बांधून तिथं जायचं साईटवर आणि त्या कामामध्ये लक्ष घालायचं. तशा पद्धतीनं ह्या आत्ताच्याही संचालकांना काम करावं लागेल, कष्ट घ्यावे लागतील, त्यांना बाकीचं जे काही सहकार्य लागेल सर शासन स्तरावरचं, मग केंद्रातलं पण लागणार आहे, एन सी डी सीचं कदाचित लागेल, तिथं आपल्याला अमितभाई शहांची मदत घ्यावी लागेल आणि राज्य सरकारमध्ये एकनाथराव शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, मी आहे, दिलीप वळसे पाटील आहेत, आम्ही सगळे त्याच्यामध्ये पुढे जाऊ. परंतु तुमचा पाठपुरावा हा कुठल्याही परिस्थितीमध्ये सुभाषराव कमी पडता कामा नये, अशा प्रकारची माझी तुम्हाला त्या बाबतीतली सूचना आहे.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.